सोशल मीडियावर लग्नाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यातील काही दृश्य धक्कादायक आहेत तर काही तुम्हाला हसण्यासही भाग पाडतात. सध्या असाच एक व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत आहे. यामध्ये वधू अचानक आपला राग गमावते आणि स्टेजवर असे काही करते की तिथे उभे असलेला वर थक्क होतो. एवढेच नाही तर वधूच्या कुटुंबातील सदस्यही स्तब्ध होते. या लग्नाचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणे व्हायरल होत आहेत. हे पाहून नेटिझन्स प्रति अलग अलग प्रतिक्रिया देत आहेत. वधूचा राग सुटला. या लक्षवेधी व्हिडिओमध्ये जयमाला समारंभ सुरू असल्याचे तुम्हाला दिसून येते की हातात हार घेऊन वधू आणि वर एकमेकांकडे जात आहेत. प्रथम वर त्याच्या होणाऱ्या वधूला हार घालतो. माळ घालताच वधूला तिचा आनंद आवरता आला नाही आणि ती स्टेजवरच उड्या मारून मारून टाळ्या वाजवू लागली. दुसरीकडे तिच्याकडे विचित्र नजरेने पाहत राहतो. वधूला अचानक काय झाले त्याला समजले नाही. वधूच्या कुटुंबातील सदस्य गेले आहेत आणि तिची काळजी घेण्याचा प्रयत्न करत आहेत. खूप समजल्यानंतर तिने वराच्या गळ्यात हार घातला आणि पुन्हा नाचू लागली.